मित्रांनो, तुम्ही पाहताय मथुर एक हजार एक मोहच्या मैदानात आणि इथे अ, मथुरची गाडी सुद्धा आहे, पिकअप सुद्धा लागलेली आहे. हिंद केसरी मथुर एक हजार एक. आणि इथे दादांना सुद्धा पाहताय, शुभम दादा सुद्धा आहे तिथे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मोहच्या अड्ड्यावर आणखी एक नंदी. अ, दादा, आपलं नाव कसं
संतोष ठोंबरे, Vadgaon.
आणि गाव? Vadgaon. आपला आज वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आपणाला.
Thank you thank you.
अ, दादा, काय सांगाल आपल्या नंदीचं नाव कसं?
माझ्या बैलाचं नाव सुलतान आणि तो नखऱ्या.
सुलतान. आणि तुम्ही पाहताय तो तिकडे आहे तो नखऱ्या.
नखऱ्या.
अ, दादा, काय सांगाल दोन्ही नंदीबद्दल?
दोन्ही पण नंदीबद्दल असं सांगतो की आणल्यापासून ते अजून पण एक पण शर्यत हारले नाही आणि जिथे येईल तो अड्डा ते गाजवला आहे.
अच्छा, जो अड्ड्यात येईल ते घाल
जवळजवळ सतरा अठरा शर्यती झाल्या आतापर्यंत आणल्यापासून.
आणि कंटिन्यू गुलालात आहे.
हो,
नक्की नक्की दादा. अ, काय सांगाल, घरी आणखी किती नंदी आहेत आप?
घरी अजून आहे का तो पण जोडी आपली.
अच्छा, तिकडे बसलाय तो पण आहे. नक्कीच. अ, काय सांगाल नंदींच्या बद्दल, काय सांगाल आपण?
नंदी दोन्ही चांगले, नंदी दोन्ही पण चांगले आहेत. आणल्यापासून गुलालातच आहेत, कंटिन्यू गुलाला.
कंटिन्यू गुलालातच आहेत. काय सांगाल आणखी आठवण अशी कुठल्या मैदानाची?
आठवण अशी मैदानाची किंवा बार्डीमध्ये चांगली शर्यत त्यांनी केली.
प्रत्येक अड्ड्यात दोन दोन शर्यती, दोन दोन शर्यती झालेल्या आहेत.
दोन दोन शर्यत.
अ, दादा, आणखी काय सांगाल, आपला नंदी आहे आपल्या दावणीला, अ, काय सांगाल आपल्या नंदीची जी ट्रेनिंग म्हणतो आपण घरी किंवा त्याचं खानपान म्हणतो, कशा प्रकारे आहे
खानपान त्याला भरडा, पेंड, बैल मिक्स चालू आहे आणि पवानी पण चालू आहे आणि प्रत्येक दो आठवड्यामध्ये दोन अड्डे होतातच.
प्रत्येक आठवड्यात? आणि घरी ट्रेनिंग वगैरे अ, शर्यतीचं कसं दिलं जातं म्हणजे?
शर्यतीचं काय नाही, बैल घरून निघाला का तो आंबारल्याशिवाय बैल घरातून बाहेर निघत नाही, तर आम्ही लगेच समजतो तो आज शर्यत होणारच.
आज शर्यत होणार आहे. अ, नक्कीच. अ, घरी जेव्हा ट्रेनिंग देतात तेव्हा कोण अ, स्वतः आपण ड्रायव्हर असता की
स्वतः आणि हा माझा ड्रायव्हर आहे आणि सगळी सगळी बरं सगळी घरचीच आहेत सगळी.
सगळे फॅमिली मेंबर आहेत.
सगळे
हा, ते
हा, सगळे फॅमिली मेंबर आहेत.
फॅमिली मेंबर आहेत?
ते सगळेच असतात.
अ, नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय सगळे फॅमिली मेंबर आलेले आहेत.
बैल बैल अड्ड्यामध्ये पुढं पडणार,
बैल अड्ड्यामध्ये पुढे पळणार. नक्की नक्कीच.
पुढे पडणार. हा,
नक्की नक्की. अ, दादा, मी विचारेन, नाद हा कसा लागला तुम्हाला?
नाद हा पूर्वीपासून आमच्या वडिलोबापासून, वडिलांच्या पासून, वडिलोबापासून, घरातल्या महिलांच्या पासून
वडिलोपार्जित नाद आहे. नक्की नक्कीच. अ, मी विचारेन, अ, आपलं वडिलोपार्जित हा नाद आहे तर त्यावेळेला अशी कोणती बैलं होती का जुन्यातली?
होती ना.
अ, काय नाव होती त्यांची?
एकाचं नाव सर्जा होता, एकाचा राजा होता.
एकाचं नाव सर्जा आणि एकाचं नाव राजा होतं.
आणि आमचा दादांचा एक पिंट्या बैल होता, त्याला उठवता उठवता आमच्या आकाश व्हायचे, पण तो एकदा उठला ना, एकदा उठला ना का तो हरणारच नाही कधी.
हम्म, एक तो एक पिंट्या बैल होता एक, आणि एक हरण्या पण होता. हरण्या
तेव्हा मी लहान होतो, तर
नक्की
हरण्या आणि पिंट्या फक्त.
पिंट्या बैलाला उठवायला आम्हाला एक तास लागत, एक तास.
माझं केला का
काय बरोबर ना?
यो एरिया आला.
नक्की.
एक नवीन खरेदी होणार आहे.
किरण गोपाळे
अच्छा
आता नवीन खरेदी करतोय आम्ही दोन्ही भाऊ, दादा बोलल्यानंतर.
भाऊचे मोठे बंधू, आमचे भाऊजी.
अच्छा अच्छा.
आपली जी करेगा जाम.
अकरा लाखाची खरेदी करण्याची ताकद ठेवली ते समोर
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय नवीन खरेदी होणार आहे, पाहूया आपण नंतर.
या बैला बरोबर.
अ, नक्की नक्कीच. अ, दादा, मी विचारेन, अ, जुनी बैल जी नावं घेतली पिंट्या वगैरे, काय काय सांगाल त्यांच्याबद्दल?
काका बोला तुम्ही दोन शब्द. काकांचे घ्या, त्यांची मुलाखत घ्या. हा बघा, हे जुना शर्यतकार आहेत, त्यांची घ्या,
ते पण असंच बैल होते का अड्ड्यामध्ये आले का पहिले आले का बसणार, बसल्यानंतर जे उठलं ना का परत बसणार नाही अड्ड्यामध्ये, का शरद झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. म्हणजे अ, त्यांनी तुम्हाला म- मैदानाची ओळख करून दिली किंवा म्हणतात ना मैदानात मान सन्मान दिला, असे ती दोन नंदी होते.
ओळख ओळख करून दिली पिंट्या बैलाने.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय. अ, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल दादा.
धन्यवाद, आभारी.
त्यांची घ्या, यांची यांची घ्या.
Thank you so much. घ्या वांगणीवाले. दोन्ही ब्रदर्सचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवस शुभेच्छा द्यायला आम्ही इकडे आलोय आणि आम्ही आज गुलाल घेऊन जाणारच हे शंभर टक्के.
नक्की नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
ओके.
मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलालात आलेला नंदी. अ, दादा, गाव कोणतं?
पिंपरी,
पिंपरी,
साप सोडू का?
मोरी पिंपरी.
दहिसर मोरी पिंपरी. नंदीचं नाव कसं?
शिवाबाई पिंपरीचा
शिवाबैल. गुलालात आलेला आहे, काय सांगाल?
लय लय भारी गाडी वडली त्यांनी. माझ्या आली सगळे आनंदी आहे, गुलाल भेटला आम्हाला, गुलालसाठी आम्ही खेळतो. बस भेटला गुलाल, आज खुश झालो.
बस गुल नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय पहिलीच शर्यत होती.
पहिली शर्यत होती शिवाची, पहिली शर्यत होती, पहिली शर्यत. आधी हे हे मा- मालक आहेत, मालक हे मालक आहेत,
मला दादा, नाव कसं आपलं?
रवींद्र जाधव.
रवींद्र शेठ जाधव, रवींद्र शेठ जाधव.
रवींद्र जाधव.
रवींद्र जाधव. काय सांगाल, आपल्या नंदीनं आज गुलाल घेतलेला आहे?
म्हणजे आमचा आता तीन ते तीन दोन तीन वर्ष आले आमच्याकडे, मस्त आहे, एकदम मजेत आहे, एकदम प्रति आम्हाला खुश करतो असा.
नक्की नक्कीच. आज गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल नंदीचं? अं,
आज गुलाल म्हणजे आता आमच्या ह्या वर्षातली पहिली शरद, पहिलाच गुलाल.
प- या वर्षीची प- पहिलाच गुलाल आहे, तुम्ही पाहताय. अं, दादा, काय सांगाल आणखी शिवाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, तेव्हाबद्दल आहे, रागीट आहे थोडा, पण आहे मस्त आहे.
घरी कशा प्रकारे त्याचं ट्रेनिंग घेतलं जातं?
घरी ट्रेनिंग आता आता भारी आहे. आमचे दोस्त धनाजी पाटील.
धनाजी पाटील.
बरं बरं.
नक्की नक्कीच. काय सांगाल तुम्ही, काय सांगाल या नंदीबद्दल?
काय नाही, नंदी आमचा खूप चांगला आहे आणि जवळजवळ मा आमच्या दावणीला हा तीन वर्षापासून पळतोय. मागे जरा त्याची परिस्थिती खराब होती, आता व्यवस्थित रनिंगवर आला आहे. याचा साथीदार अजून एक आहे.
नक्कीच, म्हणजे पुन्हा एकदा जोमाने त- तयार झालेला आहे.
हो,
हो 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 याचा साथीदार अजून एक आहे, तो आठ पंधरा दिवसात येईल.
येईल काय बा.
होईल होईल.
म्हणजे या- याच्या दावणीचा अजून एक नंदी आहे, काय नाव आहे त्याचं?
हो, त्याचं नाव तुफान आहे, तुफान, लाल बैल दहिसरचा, दहिसर गावचा लाल.
तुफान सर अच्छा, दहिसरगावचा लाल आहे, तुफान आहे. अ, तुफानबद्दल काय सांगाल? आज नाही मैदानात.
रात्री आला तो घाटावरून वरून माळशेजवरून.
पण तसं बघितलं तर गावठी टाईपमध्ये आहे, पण चा चांगला आहे, म्हणजे बुटनेस टाईपमध्ये आहे. पण ते परिस्थिती जरा मागे डाऊन झाली होती, तो डायरेक्ट बाहेर निघायचा, छातीत प्रॉब्लेम झाला होता. आता त्याला आपला सांगोल्याला नेऊन डॉक्टरकडे आयुर् आयुर्वेदिक केलेलं आहे, त्यांनी पंधरा वीस दिवस आराम द्यायला सांगितलं, नंतर बघूया. असं हो, चांगल्या प्रकारे आम्हाला मजा येईल तो असल्यानंतर.
नक्की नक्कीच दादा, नक्की नक्कीच दादा, शुभेच्छा आणि पुढच्या ह्याच्यासाठी सुद्धा शुभेच्छा.
असं आहे. Thank you, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही पाहताय जयेश दादा. नमस्कार दादा.